लाडकी बहीण योजना खुशखबर, फटाफट मोबाईल चेक करा, कारण की आजपासून सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत, तुम्हाला कधी मिळणार आहे, याविषयीची संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच आता ठिकाणी मी तुम्हाला पूर्वस्थित दाखवणार आहे कोणत्या महिलेला किती पैसे मिळालेत, संपूर्ण काही A to Z अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवायचं आहे. चला तर आता ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता ठिकाणी आपल्याला एका महिलेने एक स्क्रीनशॉट पाठवला आहे, ज्यामध्ये तिला आज डिसेंबरचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये तिच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. तर आता ठिकाणी ही जी काही महिला आहे ती अहिल्यानगर येथील आहे. तर हिच्या खात्यावरती आज डिसेंबरचा हप्ता जमा झाले आहेत. तर पाहू शकता मॅसेजमध्ये काय दिले आहेत, your account number म्हणजेच त्या महिलेचा अकाउंट नंबर या ठिकाणी पाहू शकतात. हॅज बीन क्रेडिटेड म्हणजेच त्या महिलेच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा झाले आहेत. तर कधी जमा झालेत? 24 डिसेंबर 2024 रोजी म्हणजेच आजच्या दिवशी या महिलेच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता जमा झालेत. तर या महिलेच्या बँक खात्यावरती किती पैसे जमा झालेत ते सुद्धा पाहू शकता. जवळजवळ 10,500 रुपये तिच्या बँक खात्यावरती शिल्लक आहेत. तर पाहू शकता हे पैसे कुठून आलेत, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या महिलेला आज तिचा हप्ता जमा करण्यात आला आहे. तर पाहू शकता तिचे बँक खाते आहे अपना बँक, तर तिच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा झालेत. तर कधी जमा झालेत पाहू शकता, जवळजवळ 5:30 दरम्यान या महिलेच्या खात्यावरती आज डिसेंबरचा हप्ता जमा करण्यात आला आहे. तर आता ठिकाणी तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला नसेल तर अजिबात चिंता करू नका, कारण की आता 1 ते 2 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता वर्ग होणार आहे. कारण की याबाबतची माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, सर्वांना पैसे मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता सर्वांना मिळणार आहे. त्याचबरोबर मागील जे महिलांना एकसुद्धा रुपये मिळाले त्यांनासुद्धा आता लवकरच सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंटसुद्धा करू शकता. व्हिडिओ जर माहिती पूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.